दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा भगवंताची सामाजिक बहुउद्देशीय संस्था आणि माजी नगरसेवक किसन जाधव तसंच नागेश गायकवाड मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हास्तरीय निवड चाचणी आणि अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं आयोजन दिनांक एकवीस ते पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान करण्यात आलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन एकवीस जुलै रोजी प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते होणार असून सोलापुरातील नवयुग जांबवीर तरुण मंडळ क्रीडांगण, रामवाडी, शासकीय गोदामाजवळ आणि गंगामाई हॉस्पिटलच्या जवळ या ठिकाणी दुपारी दोन वाजता होणार आहे. सहभागी स्पर्धकांनी वजन आणि कागदपत्र छाननीसाठी एकवीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून उपस्थित राहण्याचं आवाहन यासाठी करण्यात आलंय. सर्व संघांनी वेळेवर उपस्थित राहून वजन आणि कागदपत्र छाननी ही एकवीस जुलै या एकाच दिवशी करण्यात येणार आहे. त्या दिवशी वजनाला गैरहजर असणाऱ्या संघाला स्पर्धेमध्ये सहभाग घेता येणार नाही. तरी एकवीस जुलै रोजी सहभागासाठी इच्छुक संघांनी सकाळी नऊ वाजता उपस्थित राहावं असं देखील सांगण्यात आलंय. या स्पर्धेकरिता प्रवेश फी, संघाची संलग्नता फी पाचशे रुपये आणि संघाची प्रवेश फी दोनशे साठ रुपये अशाप्रमाणे असणार आहे. पुरुष गटासाठी वजन पंच्याऐंशी किलो आणि महिलांसाठी पंच्याहत्तर किलो, किशोर मुलं वजन पंचावन्न आणि किशोरींसाठी मुली वजन पंचावन्न आणि किशोर गटासाठी जन्मतारीख एक जानेवारी दोन हजारच्या नंतर असावी. तरी ज्या संघांना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे अशा संघानं अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेचाळीस शून्य तीन त्रेचाळीस या मोबाईल क्रमांकावर संतोष जाधव यांच्याशी आणि एकोणऐंशी बहात्तर शून्य शून्य एकोणऐंशी शहाऐंशी या मोबाईल क्रमांकावर मदन गायकवाड यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन केलंय. तसंच पंच्याऐंशी शून्य पाच चोवीस चोवीस तेहतीस या क्रमांकावर प्रकाश जाधव आणि पंच्याहत्तर अठ्ठावन्न शून्य सात शून्य चार पन्नास या क्रमांकावर चेतन गायकवाड यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांमार्फत करण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.